तू आहे ना त्या लायकीचीच आहे. सोडचिठ्ठी बोलती, मुलाला सांभाळायचं आहे का मला सांभाळणार, म्हणजे मुलगा मला सांभाळायचं का तुला सोडचिठ्ठी पाहिजे हे ते. अगं तू नीट वागली, नीट राहिली हां तर का नाही तुला तो हे करेल? हां, भांडणं करते सदा ना कदा, नीट वागत नाही, नीट बोलत नाही, परत म्हणती की तुला सोडचिठ्ठी, मी सारखं सारखं दवाखाना करते, तुला सोडचिठ्ठी घ्यायची आहे का माझ्या संग राहायचं? त्या संग नीट वागून बघ ना. हां, कशाला सोडचिठ्ठी घेईल का तू तुझ्या संग आणि कशाला भांडणं करेल? आणि बाबा परत यूट्यूबला टाकते की मला सोडचिठ्ठी घ्यायची आहे, याच्या संग राहायचं नाही, हां असं तसं. तू किती धुतलेलं तांदूळ आहे स्वतः बघ ना पहिलं आणि मग त्याच्याकडे बोट दाखव. पहिलं आपलं पण बघायचं असतं, कोणाला नाही. नवरा येतो, नवऱ्याला नीट बोलतं तुला येतं का? नवऱ्याला कसं बोलायचं कसं नाही, बहीण भाऊंना हिला माहिती का तरी नवऱ्यासंग कसं बोलायचं कसं नाही, कसं वागायचं? हां, सदा ना कदा त्याला भांडते, सदा ना कदा त्याला बोलती. एक मिनटं मी फोन ठेवते खाली. सदा ना कदा त्याला भांडते, सदा ना कदा त्याला हे करते, त्रास देते. नवऱ्याला तर नीट, अगं तू कोणासंग नीट का नका ना बोल ना, कोणाला घेणं देणं नसतं. निदान स्वतःच्या नवऱ्यासंग तर नीट बोल, त्या संग तर नीट वाग. आम्ही पण, आम्हाला नवरे, सगळ्या लोकांना नवरे असतात. काय नुसतं नवऱ्यासंग भांडतेतच का? नीट नवऱ्यासंग वाग, बोल, पहिलं समजून घे की बाबा तुला घरी त्याला बोलव. बाहेर गेलेलं तिचं नवरा तिच्या संग राहत नाही आहे, झालं बऱ्याच दिवस. आणि मी विचारत पण नाही ना, आपल्याला काय घेणं देणं पण नाही आहे, कारण की काय विचारायचं आहे? हां, ही पण काय साधी नाही आहे बहीण भावनं, ही पण खूप नखऱ्याची. ही नखऱ्याची म्हणजे कसं, नखरा म्हणजे काय बाहेर लफडे वगैरे तसल्यातला प्रकार नसतो हा एक. नखरातलं म्हणजे कसं, तो काय बोलला तर त्याला उघडटपणे बोलणार, तो काय बोलला तर त्याला इज्जत देणार नाही. हां, असं नाही ना करायचं. तो बोलला ना ठीक आहे, तर तू बोल ना त्याला, त्याला बोलवायचं समोरासमोर. घरचे मोठे माणसं आहेत, सोडचिठ्ठी का लहान बाळाचा बाहुलीचा खेळ आहे का? हां, आणली बाजारातनं, नाही आवडलं खेळणं, दिलं फेकून, तसलं आहे का? त्याला समोर आण, त्याला समोर आणून विचार. मम्मी आहे, पप्पा आहे, सगळे आहेत मोठे माणसं, त्यांना विचार ना एकदा की बाबा कसं करू मी, हा नीट माझ्यासंग वागत नाही, मी ह्याच्यासंग नीट वागत नाही. एकीकडेच बोट दाखवू नको ना, तू पण नीट वागत नाही, तो पण नीट वागत नाही, हे पण सांग ना तू घरच्याला की कोण नीट वागतं कोण नीट नाही वागत. का लगेच सोडचिठ्ठीच असतं? अगं जरा लाज ठेव ना, नवरा आहे, नवरा आहे तर सगळे, नाही तुला कोण इज्जत देणार नाही ना आम्ही बहिणी ना भाऊ, कोण इज्जत देणार नाही. आई वडील आहे तो पण तुला बघतील, नंतर ते त्यांच्या वयाने हिशोबाने ते त्यांच्याकडे बघणार का तुझ्याकडं तुझ्या मुलाकडे बघणार? स्वतःचा विचार कर पहिलं की बाबा बोलू त्याने असं पण नाही ना की त्याला तिला लय मारतो हाणतो वगैरे काय का काय. त्याच्या नावाची बदनामी करते फुकट, त्याला काय ना काय बोलती. स्वतः पण बघ ना, स्वतःची पण काहीतरी चूक असेलच ना, तुझी पण काहीतरी चूक असेलच ना, थोडी तरी ना चूक असेलच ना, का सगळी तरीच चुकी आहे? तुझी काही चूक नाही त्याच्यामध्ये. हां, तुझं काहीच दोष नाही आहे, काही चुकी नाही आहे की त्याला सगळं तू सगळं त्याच्यावरच ढकलती, तुझ्याकडं काहीच नाही असं आहे का? हां, नुसतं व्हिडिओ टाकते, नुसतं माझं रडती, डोकं दुखतं, मी दवाखान्यात जाते रोज, मला बरं नाही आहे, ह्याच्या विचाराने असं त्याच्या विचाराने तसं. अगं तू पण बघ, तुझं पण बघ पहिलं की बाबा आपण पण नवरा आहे आणि नवऱ्याला इज्जतीत बोल ना, नवरा आहे तो. हां बहीण भाऊनं काय चुकलं तर मला कमेंट करून सांगा की तुझं चुकतं. नवरा आहे तो, नवऱ्याला इज्जतीत हे ते बोलत असतात ना. आम्हाला पण नवरे आहेत, सगळ्या लोकांना नवरे आहेत, पण हिच्यासारखं नाही. अरे तुला नीट बोलतंय का नाही, अरे असं काय केलं, अरे तसं का. नवरा आहे, नवऱ्याला तर नीट बोल ना बाई तू, नवऱ्याला तर इज्जत दे, नवऱ्याला तर प्रेमाने बोल. आ तो काय बोलला केला, अरे रागानेच बोलते ही बाई, कधी नीट त्याला बोलतच नाही, पण कधीच नाही. मग माणसाला मनस्ताप होतो की घरातलं बघणार का बाहेरचं बघणार, मुलांचं शिक्षण पाणी आहे, त्याला मुलाचं रूम भाडं भरायला लागतं, लाईट बिल असतो, मुलाला खायला प्यायला लागतं, मुलाच्या शाळेचं आता त्याचं मागं चालू आहे, तर थोडं समजून घे ना त्याला पण. हां थोडं त्याचा विचार कर आणि मग बोल ना. आम्हाला पण नवरा आहे, आम्ही पण नवऱ्याला थोडंसं बोलतो हे ते करतो, पण तेवढं एवढं कच्चर किंमत नाही करत आणि एवढं पण विचार असं नालायकपणे करत नाही की बाबा आपला नवरा आहे. माझा नवरा माझ्या मुलांचं तीन शिक्षण पाणी बघतो, हां खायला प्यायला त्यांना किती मागं त्रास आहे. आमच्या नवऱ्याला आम्ही केवढं एवढं नालायकपणे वागणं बोलणं करत नाही तुझ्यासारखं. तर तू इतकी विचित्र आहेस ना इतकी. आणि परत काय झालं की मी सोडचिठी देईन, आणि परत काय झालं की मी जीव देईन, मी आता सहन करणार नाही, मी मरण. अगं तुझ्यासारखे तर बाहेर बाय बघ एकदा जाऊन, किती बिचाऱ्यांचे किती हाल आहेत, नवऱ्याने सोडून दिले किंवा नवरा दारू पितो, हाणतो मारतो, त्याने काय लगेच सोडचिठ्ठीचंच नाव घ्यायचं. हां लाज नाही काय नाही, डायरेक्टच बोलायचं, काय बोलून फायदा नाही. मला दोन शब्द बोलायचे होते बहीण भावांना, मी दोन शब्द बोलले आणि काय चुकलं तर मला माफ करा, पण मी योग्य ते सांगितलं, बहिणी म्हणून सांगितल्याशिवाय मी काय कुणाची कॉपी केली नाही यूट्यूबवरची. आणि सांगितली मी माझ्या स्वतःच्या बहिणीला सांगितलेलं आहे की ती बोलती, मी ती सांगता बोलतच नाही, खूप दिवस झाले नाही बोलते. म्हणून वाटलं की तू स्वतः बहीण आहेस, तू तुझ्याकडं बघ एकदा की बाबा आपलं पण चुकतं तेव्हा नवरा आपल्याला असं बोलतो. नवऱ्याला पहिले इज्जत दे, पहिले त्याला नीट बोल आणि मग बाकीचा निर्णय घेत जा.